आणि मित्रांनो, आज बघता बघता यशराज गांडूळ प्रकल्प फक्त महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर तेलंगणा असेल, कर्नाटका असेल, गुजरात असेल आणि महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांनी भेटी दिल्या, त्यांचे गांडूळ खताच्या बॅग नेल्या, त्यांच्या शेतात वापरल्या, शेजारच्या शेतकऱ्याला सांगितलं आणि आज ते पुरवू शकत नाही एवढं छान ब्रँड त्यांचा तयार झालेला आहे. शेतकरी बंधूंनो नमस्ते, मी BTGore आणि BTGore YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एक शेतकरी आणि तो शेतकरी उद्योजक बनतो आणि अशा ठिकाणी मला दुसऱ्यांदी येण्याची संधी मिळते आणि आल्यानंतर तो जो प्रोजेक्ट आहे तो एक्सपांड झालेला आहे, तो मोठा झालेला आहे आणि त्या व्यवसाय आणि एक डाळिंब उत्पादक त्यांनी 2 रुपये कमवले आणि त्याच्यामधून मस्तपैकी घराचं काम फायनल स्टेजला येतं. आणि ज्यावेळेस तो शेतकरी म्हणतो की साहेब, कधी अपेक्षा पण केलेली नव्हती की मी असं एवढं मोठं घर बांधेल फक्त मला डाळिंबाने. आणि हे जे यशराज गांडूळ प्रकल्प आहे यातून जे शेतकऱ्यांची सेवा करतो, काळ्या आईची सेवा करतो, भूमातेची वटी भरतो आणि एवढ्या चांगल्या क्वालिटीचं गांडूळ खत मी शेतकऱ्याच्या शेतामध्ये टाकतो, त्याची जी भरभराट आहे त्यामुळं मला ही भरभराट मिळालेली आहे. मी आज आहे वाटंबरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, सुरेश पवार मुंबईमध्ये राहणारा युवक, मुंबई आवडली नाही, गावाकडं आला आणि गावाकडं येऊन शेती करायला सुरुवात केली. पारंपरिक वडिलांची जमीन, त्यामध्ये कोरडवाहू, पाण्याची सोय नाही, ज्वारीसारखे पिकं, कायम दुष्काळी परिस्थिती, त्याच्यातून एवढं हातगाईला गेलेले होते की याच्यातून मला काहीच करणं आता शक्य होणार नाहीये. हे नैराश्याचं वातावरण घरात तयार झालं. कोणीतरी सांगितलं की डाळिंब करा आणि मग माझ्या संपर्कात आले आणि त्यांनी डाळिंब लावलं. 350 झाडं डाळिंबाची, त्याच्यातून लाखो रुपये कमवले, कारण तुम्हाला माहिती आहे डाळिंबाला रेट किती आहेत. आणि ते डाळिंब आलेले जे पैसे त्यांनी इकडं तिकडं नाही तर पहिले गांडूळ खत माझ्या शेतीला गरजेचं आहे म्हणून स्वतःचे बेड लावले. त्यांना त्याचे रिझल्ट त्यांच्या शेतामध्ये दिसले की गांडूळ एकच नंबर काम करत आहे आणि जर गांडूळ जमिनीमध्ये वाढले तर जमीन सुपीक राहते, मुळं ॲक्टिव्ह राहतात, जमिनीमधले मायक्रो ऑर्गॅनिझम एक नंबर वाढतात आणि जे काही मी सेंद्रिय किंवा रासायनिक खतं टाकतोय याचा पुरेपूर फायदा माझ्या पिकाला होतोय. आणि मग तेल्यासारखा रोग असेल, मरसारखा रोग असेल, क्वालिटी प्रोडक्शन असेल, हे सगळेच्या सगळं त्यांना साध्य करता आलं. आज त्यांच्या बागेमध्ये तेलकट नाहीये, आज त्यांच्या बागेमध्ये मररोग नाहीये. आणि मग एवढी छान आलेले रिझल्ट, त्यांची इच्छा झाली हे थोडंसं आपण एक्सपांड करूया आणि हेच गांडूळ खत मी माझ्या शेतकऱ्यांना देणार. आणि मित्रांनो, आज बघता बघता यशराज गांडूळ प्रकल्प फक्त महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर तेलंगणा असेल, कर्नाटका असेल, गुजरात असेल आणि महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांनी भेटी दिल्या, त्यांचे गांडूळ खताच्या बॅग नेल्या, त्यांच्या शेतात वापरल्या, शेजारच्या शेतकऱ्याला सांगितलं आणि आज ते पुरवू शकत नाही एवढं छान ब्रँड त्यांचा तयार झालेला आहे. ते तिथंच थांबलेले नाहीये. त्यांनी शेतकऱ्याला सांगितलं, माझ्याकडनं फक्त एखाद्या एकरचं घेऊन जा, माझ्याकडे या, मी इथं तुम्हाला प्रशिक्षण देतो, कसं बनवायचं ते सांगतो. त्यांनी त्याबरोबर त्यांचे गांडुळाचे बेड पण द्यायला सुरुवात केली. त्यानंतर लोकांना गांडूळ मिळत नव्हते तर त्यांनी गांडूळ, ज्याला आपण कल्चर म्हणतो, ते द्यायला सुरुवात केली. आणि शेतकऱ्यांनी 1, 2, 3, 4 बेडपर्यंत आले आणि नंतर त्यांचे पण 10-10, 15-15 बेड त्यांच्या शेतामध्ये झाले. स्वतः स्वतः ते गांडूळ खत तयार करायला लागले. तर मित्रांनो, असा एक उद्योजक असावा की फक्त माझ्याकडनंच नेलं पाहिजे असं नाही, तर मी तुम्हाला प्रशिक्षित करतो, मी तुम्हाला इनपुट देतो आणि हे जे आहे हे एवढं अवघड नाहीये, हे तुम्ही पण माझ्यासारखेच तुमच्या शेतामध्ये तयार करू शकता. ही उभारी त्यांनी शेतकऱ्याला दिली आणि जे युवक शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांनी ते घेतलं आणि आज सगळे शेतकरी डाळिंबामध्ये गांडूळ खत वापरायला सुरुवात करत आहेत. मित्रांनो, आणखी एक गोष्ट मला सांगायला चांगलं वाटेल की त्यांनी गांडूळ खतावरतीच थांबले नाही, तर त्यांनी गांडूळ पाणी सुद्धा आणलं, ज्याला व्हर्मिवॉश आपण म्हणतो. आणि व्हर्मिवॉश त्यांनी शेतकऱ्याला दिलं. शेतकरी ते स्प्रेइंगमधनं म्हणजे फवारणीच्या माध्यमातून आणि ड्रीपमधून म्हणजे जमिनीमध्ये जे काही पाणी आपण देतो त्या पाण्यामध्ये मिक्स करून देत आहेत. त्याच्यामध्ये असलेले एन्झाईम्स, त्याच्यामध्ये असलेला ऑर्गॅनिक कार्बन, त्याच्यामध्ये असणारी जमिनीची पोरोसिटी वाढवण्याची कॅपॅसिटी, हे सगळं जर आपण पाहिलं तर त्याचे रिझल्ट अप्रतिम आहे. आणि कोणत्याही जैविक किंवा अजैविक ताणातून जर पिकाला काढायचं असेल तर ते एक नंबर काम करतं फवारणीच्या माध्यमातून पण. पण मित्रांनो, हे सगळं मी तुम्हाला सांगितलं, ही जी यशोगाथा मी तुम्हाला सांगतोय याच्यामागे सांगण्याचं कारण काय आहे, तर याच्यातून नवीन युवक जे आहेत त्यांनी सिटीजमध्ये पळण्यापेक्षा आपल्याच गावामध्ये काळ्या आईची सेवा करण्यासाठी, तिची ओटी भरण करण्यासाठी अशा क्वालिटीचे जर असे प्रकल्प उभे केले तर मी सांगतो शेतकऱ्याच्या मुलाला एक उद्योगधंदा त्याच्याच शेतामध्ये राहून आई वडिलांबरोबर तो राहू शकतो, पूर्ण कुटुंबाबरोबर तो राहू शकतो आणि एकदम शांततेमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने जीवन तो खेड्यामध्ये पण जगू शकतो. पण हे एवढं सोपं आहे का? मी आता तुम्हाला डिटेलमध्ये फक्त सांगणार आहे की ही जी प्रोसेस असते, ही प्रोसेस कशी, किती पेनफुल आणि किती लेबरियस आहे हे पण थोडं जाणून घ्यायला पाहिजे. कारण आपण कायम गांडूळ पाणी मला इकडं 50 रुपयांनी मिळतं, त्यांचं एवढं महाग कसं, मला गांडुळाची बॅग तर 200 225 रुपयालाच मिळते, यांची एवढी महाग कशी? तर जे आपण घेतोय ते खरोखर गांडूळ पाणी आहे का, का फक्त कलर आलेलं किंवा शेणखतामधनं बाहेर काढलेलं जे पाणी आहे ते पाणी आहे? आपण जे गांडूळ खत घेतोय त्याच्यामध्ये माती तर नाहीये ना, ते पूर्ण कुजलेलं शेणखत होतं का? त्याच्यापासून जे काही आता मिळालेले आपल्या त्याच्यात मॉइश्चर आहे का? कारण मॉइश्चर असेल तर त्याच्यामध्ये अंडी राहतील आणि अंडी असतील तर आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर त्याच्यातनं गांडूळ तयार होतील. तर मित्रांनो, गांडूळ खत जर तुम्हाला तयार करायचं असेल, सुरेश पवार तर स्वतः ट्रेनिंग देतातच, परंतु त्यांनी जे काही मुद्दे मला सांगितलेले आहेत ते मुद्दे मी तुम्हाला काही इथं सांगतोय की सगळ्यात पहिलं सिलेक्शन आहे की तुम्ही कोणत्या क्वालिटीचं शेणखत घेता. जर तुमच्या शेणखताची क्वालिटी जर प्युअर नसेल तर तुम्ही प्युअर क्वालिटीचं गांडूळ खत तयार करू शकत नाही. कारण जे इनपुट आहे, ज्याच्यापासून ते तुमचं फायनल प्रोडक्ट तयार होणार आहे, ते इनपुटच जर खराब असेल आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला देशी गाईचं असेल किंवा तुमच्या गीर गाईचं असेल, एकच नंबर आहे. पण जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला ते मिळेल, सगळीकडे तर ते मिळू शकत नाहीये. तर जी काही जर्सी असेल, HF असेल, म्हशी असतील, यांचं पण शेण त्याला चालतंय, पण चांगल्या क्वालिटीचं असावं, त्याच्यामध्ये काही दुसरं मिक्स केलेलं नसावं, माती त्याच्यामध्ये नसावी. असं चांगल्या क्वालिटीचं शेणखत सगळ्यात पहिलं आणलं जातं. त्या शेणखतावरती पाणी मारून आणि डिकम्पोजिंग बॅक्टेरिया टाकून त्याला एकदम चांगल्या पद्धतीने कुजवलं जातं. ज्यावेळी ते अर्ध कुजलं जातं, त्याच्यातली बऱ्यापैकी हीट कमी होते, त्यावेळेस ते जे शेणखत आहे ते वापरलं जातं गांडूळ खत तयार करण्यासाठी. मग ते शेणखत तिथून घेतलं जातं, त्याला बेडमध्ये टाकलं जातं, बेडमध्ये पुन्हा त्याला पाणी दिलं जातं आणि वरचा 1 फुटाचा 9 इंच ते 1 फुटाचा थर पूर्ण थंड झाल्याशिवाय त्याच्यामध्ये कल्चर टाकता येत नाही. कारण जर बेड गरम असेल आणि कल्चर जर त्याच्यावरती टाकलं तर कल्चर मरतंय. म्हणून तो जो बेड आहे तो पूर्ण भरायचा, त्याला पाणी द्यायचं, 9 इंच ते 1 फुटापर्यंत त्याला पूर्णतः थंड करायचं आणि नंतर त्याच्यावरती कल्चर सोडायचं. कल्चर म्हणजे जिवंत गांडुळं. आणि ते गांडुळं ज्यावेळेस त्याच्यावरती जातात त्यांचं एकच काम आहे आयुष्यामध्ये, ते म्हणजे फक्त खाणं. आणि त्यांनी एकमेव हा प्राणी असा आहे की तो प्राणी जास्त pH ची माती किंवा काय जे मटेरियल खातो आणि 7 pHचं गांडूळ खत बाहेर देत असतो. एकमेव प्राणी आहे की ज्याच्या विष्ठेचा वास येत नाहीये.
सुगंध येतो, दुर्गंधी येत नाहीये, एकमेव प्राणी आहे. तर हा जो गांडूळ आहे हा गांडूळ त्याच्यावरती टाकायचा आणि तो खायला सुरुवात करतो. खायला सुरुवात झाल्यानंतर 45 दिवस घेतो एक बेड पूर्ण खाण्यासाठी. मग त्याच्यात त्याचं पॉप्युलेशन वाढतं, त्याला पाणी मारावं लागतं, टेम्परेचर मेंटेन करावं लागतं. जे आता हे शेड तुम्हाला दिसतं, ह्या शेडमध्ये उन्हाळ्यामध्ये फॉगर्स लावावे लागतात, थंडीच्या दिवसामध्ये याला बाहेरनं गोणपाट लावावं लागतं. अशा सगळ्या प्रिकॉशन्स घ्यावे लागतात, कारण हे जे गांडूळ आहेत हे बिचारे, त्यांच्याकडनं थंडीमध्ये स्वेटर मफलर आहे ना उन्हाळ्यामध्ये फॅन किंवा AC आहे, त्यांना तर पूर्णची पूर्ण त्यांचे लाईफ जे आहे ते त्या शेणखतामध्येच काढायचं. तर जेवढी तुम्ही त्याला चांगली कंडिशन थंडीमध्ये गरमपणा आणि उन्हाळ्यामध्ये थंडपणा द्याल तेवढं त्यांचं पॉप्युलेशन तिथं वाढणार आहे, तेवढं ते जास्त अंडी त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्याचं पॉप्युलेशन वाढलं म्हणजे तुमचं खत कमी दिवसामध्ये तयार होणार आहे. तर मित्रांनो, 45 दिवसाची प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला या पद्धतीचं चहा पावडर सारखं गांडूळ खत यशराज गांडूळ प्रकल्पातून मिळतंय, किंवा तुम्ही त्यांना फक्त फोन केला आणि ह्या ज्या बॅग आता इथं दिसत आहेत ह्या तुमच्या गाडीमध्ये भरून डायरेक्ट तिथे येतात. तुम्ही जेव्हा ही मटेरियलची क्वालिटी पाहता तेव्हा तुम्ही म्हणता की अरे किती मस्त आहे. पण 45 दिवस तयार झालेलं हे गांडूळ खत या प्रकल्पातून जेव्हा बाहेर पडतं त्याला जाळीमध्ये टाकलं जातं, चाळणीमध्ये टाकलं जातं, त्याला चाळलं जातं आणि एकदम फाईन पावडर जे आहे, जो एक फील शेतकऱ्याला यायला पाहिजे की यस, मी जे पैसे मोजलेले आहेत त्याच्यात मला सोनंच मिळालेलं आहे. आणि मग तो जो शेतकरी आहे तो शेतकरी ते वापरतोय आणि मग त्यावेळेस तो ब्रँड होत राहतो. तर अशा पद्धतीची ही एवढी मोठी प्रोसेस आहे. तर जो स्क्रीनवरती नंबर तुम्हाला दिसतोय मित्रांनो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला जर गांडूळ खत पाहिजे असेल त्यासाठी पण, गांडूळ पाणी पाहिजे असेल त्यासाठी पण, तुम्हाला जर बेड पाहिजे असतील प्लास्टिकचे त्याच्यासाठी पण, आणि गांडुळाचं कल्चर जरी पाहिजे असतील, जिवंत गांडूळ जरी पाहिजे असेल त्यासाठी पण, तर तुम्ही या नंबरवरती सुरेश भाऊंशी किंवा त्यांचे जे मॅनेजर आहेत त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि जे काही तुमची रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंट तुम्ही फुलफिल करू शकता. पण माझी एक विनंती आहे, फोनवरती थांबू नका, एकदा फक्त वाटंबऱ्याला या, त्यांच्या प्रकल्पाला व्हिजिट द्या, ते कसं काम करतात ते सगळं समजून घ्या, एकदा त्यांची क्वालिटी तुम्ही वापरून बघा काही झाडांना आणि नंतर तुम्ही तयार केलेली क्वालिटी वापरा. सेम जर रिझल्ट आले तर अतिशय चांगला, तुम्ही एकदम चांगल्या क्वालिटीचं गांडूळ खत तिथं तयार करता असं मी तुम्हाला म्हणेन. मित्रांनो, जे काही असे उद्योजक असतात की जे शेतीवरतीच फक्त डिपेंड राहत नाही, तर शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून अशा पद्धतीचे कमी कॉस्टिंग किंवा याच्यात जास्त इन्व्हेस्टमेंट नाही आहे पण कष्ट आहेत, करण्याची जिद्द असावी लागते, हे सगळं असतं, ते मला आवडतं. आणि मग आज सांगोल्यामध्ये मी आलेलो होतो.
एक कृषी सेवा केंद्राचं उद्घाटन मी केलं, एक शेतकऱ्याची 700-800 शेतकऱ्यांची एक मिटिंग केली आणि एवढं बोलल्यानंतर मी म्हणलं की नाही, मला जायचं आहे आणि मला तो प्रकल्प पुन्हा बघायचा आहे. तर खरोखर दीपक सुरवासे जे आहेत, गंगाई कृषी सेवा केंद्र सांगोला, त्यांनी मला अपॉर्च्युनिटी दिली आज सांगोल्यामध्ये येण्याची. आणि मीटिंग झाल्यानंतर सुरेशरावांच्या या प्रकल्पाला मी भेट दिली, त्यांचा नवीन बंगला पाहिला आणि त्या बंगल्यावरती त्यांनी डाळिंब बनवलं आहे, सिमेंटचं डाळिंब बनवलेलं आहे. आणि ते जाऊन मला नाही राहवलं, मी तिथं फोटो घेतला त्यांच्याबरोबर. आणि ह्या पद्धतीची प्रगती आपल्या शेतकऱ्यांची जर झाली तर खरोखर मनापासून आनंद होतो. आणि सगळ्यांनी अशाच पद्धतीने काही ना काही करून एक नंबरने जास्तीत जास्त पैसे कसे मिळवता येतील आणि आपली आर्थिक परिस्थिती चांगली कशी करता येईल याच्यावरती विचार करायला पाहिजे. आणि असे प्रकल्प आपल्या आपल्या शेतामध्ये उभे करायला पाहिजे. भरपूर डिमांड आहे. आणि असं जर तुमचं काही असेल आणि तुम्हाला वाटत असेल की BTGore तिथे यावं आणि आमचा पण एक व्हिडिओ तयार करावा, तर अवश्य जो स्क्रीनवरती नंबर दिसतो हा फार्म DSSचा आहे, या नंबरला कॉल करा, मी येईल. ज्यावेळेस तुमच्या इकडे त्या एरियात राहील त्यावेळेस येईल. आणि अशीच एक यशोगाथा आपल्या शेतकरी कुटुंबातील युवकाची जर असेल तर 100% मी ती माझ्या यूट्यूब चॅनलला टाकेल. तर मित्रांनो, BTGore YouTube चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर हात जोडून विनंती करतो, 2,03,000च्या वरती सबस्क्रायबर आजच्या तारखेला आहेत, तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की एका शेतकऱ्याच्या पुत्राने एकदम चांगलं काम केलेलं आहे, तर लाईक बनती हे मित्र हो, तर एक लाईक जरूर करा. आणि अशाच आपल्या युवकांपर्यंत ही इन्फॉर्मेशन जायला पाहिजे, तर शेअर करा. आणि पुढचे जेवढे काही व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओ थांबवू नका. आत्तापर्यंत बघितलं त्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.